नमस्कार सर्व विद्यार्थी व पालक मित्रांचं स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना यावर्षी 2024-25मध्ये बी फार्मसी फार्म डी या कोर्सेससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे आणि ज्या गोष्टीचा विचार तुम्ही साधारणतः मागील 1.5 ते 2 महिन्यापासून थांबलेले होते, ती काही फायनल मेरिट जी लिस्ट जी आहे ती CET सेलकडनं आता जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही न्यूज सेक्शन्समध्ये आल्याच्यानंतर या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकतात की final merit list has been publish, check your final merit list status. आता फायनल मेरिट लिस्ट स्टेटस कुठे बघायचं, ॲडमिशनची समोरील प्रवेश प्रक्रिया कशी असणार, आपल्याला अत्यंत कमी पर्सेंटाईल आहेत, टॉप कॉलेज कसं मिळणार आणि Option Form कधी चालू होणार, कॅप राऊंड कधी लागणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले जे काही कॉलेजेस आहेत ते कधी सुरू होणार, या सर्व गोष्टींचा अभ्यासपूर्वक व्हिडिओ हा तुमच्यासाठी आम्ही बनवत आहोत. विद्यार्थी व पालक मित्रांनो, जर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आमचा व्हॉट्सअपचा प्रीमियम ग्रुप जर एनरोल करायचा असेल तर त्या ग्रुपची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही देत आहोत. त्या ठिकाणून तुम्ही व्हॉट्सअपचा प्रीमियम ग्रुप जो आहे तो नक्कीच एनरोल करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आता सर्वात अगोदर जे आहेत तर डेट्स बघणार आहोत. जसं की आपल्याला विद्यार्थी व पालक मित्रांनो माहीत आहे की 4 तारखेला आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे 28 तारखेला जाहीर झाली आणि आपली फायनल मेरिट लिस्ट ही 4 तारखेला जाहीर करण्यात आलेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना कन्फर्मेशन कॅप राऊंड 1चं करायचं आहे म्हणजेच Option Form फिलअप करायचा आहे, अशा ज्या विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना 5 तारखेपासनं ते 7 तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या लॉग इनमधनं तुमचा Option Form बी फार्मसीसाठी फिलअप करायचा आहे. हे अत्यंत महत्त्वाचं. प्रिय विद्यार्थी व पालक मित्रांनो, तुमचं जे काही कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्स आहे ते सुद्धा जाहीर होणार आहे, परंतु अजून ते जाहीर झालेलं नाही आहे. जाहीर झाल्याच्या नंतर नक्कीच आम्ही तुम्हाला अपडेट करू, त्यामुळे काहीच चिंता करण्याची गरज नाही. जस्ट तुम्हाला आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप जो आहे तो जॉईन करून घ्यायचा. 5 तारीख ते 7 तारीख या इन बिटवीन तुम्हाला तुमची चॉईस फिलिंग करायची आहे, म्हणजेच तुम्हाला तुमचे जे काही ऑप्शन्स द्यायचे आहेत, कॉलेजेसचा प्रेफरन्स फॉर्म भरायचा आहे तो भरायचा आहे आणि 10 तारखेला तुमचा पहिला कॅप राऊंड जो आहे तो जाहीर होणार आहे. हे सर्वात महत्त्वाचं. यावर आपण परत येऊ. त्या अगोदर तुम्हाला तुमची जी काही फायनल मेरिट लिस्ट आहे कुठे बघायची, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही इथे होम बटनवर आल्याच्या नंतर तुम्हाला इथे सर्वात अगोदर फायनल मेरिट लिस्ट 2024-25 असं दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुमची जी काय फायनल मेरिट लिस्ट आहे ती डाउनलोड होईल PDF फाईलमध्ये आणि त्या ठिकाणी तुम्ही सर्च बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची जी काही मेरिट लिस्ट आहे ती बघू शकता. आणि इंडिव्हिज्युअली जर तुमचं स्टेटस तुम्हाला बघायचं असेल तर काय करायचं, जे काही 3 बार्स आहेत त्यावर क्लिक करायचं आणि चेक फायनल मेरिट लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं, ज्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसत असेल, बरोबर.
चेक फायनल मेरिट लिस्ट हे ऑप्शन जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID जो तुम्ही फॉर्ममध्ये फिलअप, जो तुम्हाला फॉर्म भरल्याच्या नंतर ॲप्लिकेशन ID मिळालेला आहे तो ॲप्लिकेशन ID इथे फिलअप करायचा. तुमची डेट ऑफ बर्थ जी आहे DDMMYYYY या फॉर्मॅटमध्ये फिलअप करायची आणि या सबमिट बटनवर क्लिक केल्याच्या नंतर विद्यार्थी व पालक मित्रांनो, तुम्हाला तुमची जी काही नवीन फायनल मेरिट लिस्ट आहे ती बघायला मिळेल. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अत्यंत गरजेपूर्व अशी ही माहिती आहे की तुम्हाला तुमची फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. आणि जी काही तुमची फायनल मेरिट लिस्टची प्रतीक्षा होती ती आता संपलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना 10 तारखेला कॉलेजेस मिळाले तर 11 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत तुम्हाला तुमचे ॲडमिशन्स कंडक्ट करायचं आहे, कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट फीस पे करून तुमचं ॲडमिशन जे आहे ते कन्फर्म करून घ्यायचं आहे. बाकी डिटेल्स जे काही आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये देऊयात. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.